कोल्हापुरातील पत्की हॉस्पिटलच्या दारात शनिवारी रिक्षा आणि दुचाकीचा विचित्र अपघात झाला. रिक्षा चालकानं अचानक रिक्षा वळवल्यानं पाठीमागून आलेला दुचाकीस्वार रिक्षाला धडकला. त्यामुळे दुचाकीवरील दोघे जण पुढे जाऊन पडले. रिक्षा चालकही रस्त्यावर पडला. या अपघातात 5 जण किरकोळ जखमी झाले असून त्याची नोंद पोलिसात झालेली नाही.
कोल्हापुरातील शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील पत्की हॉस्पिटलच्या दारात शनिवारी विचित्र अपघात घडला. एका रिक्षा चालकानं आपली रिक्षा अचानक वळवली. त्याचवेळी रस्त्यावरून निघालेला एक दुचाकीस्वार रिक्षाला धडकला. त्यामुळं दुचाकीस्वार आणि पाठीमागे बसलेली व्यक्ती आणि रिक्षा चालकही रस्त्यावर पडले. रिक्षा चालक बाहेर फेकला गेल्यानं रिक्षा पुन्हा आहे त्या स्थितीत वळली. ही रिक्षा पादचारी महिलेच्या अंगावर जाणार असं दिसताच दुसऱ्या एका व्यक्तीनं त्या महिलेला बाजूला ओढण्याचा प्रयत्न केला, पण तरीही वळालेली रिक्षा या दोघा पादचाऱ्यांना धडकली. त्यामुळे हे दोघेही रस्त्यावर पडले. रिक्षामुळे झालेल्या विचित्र अपघातात 5 जण किरकोळ जखमी झाले. प्रकरण आपसात मिटवल्यानं पोलिसात त्याची नोंद झाली नाही. मात्र हॉस्पिटलच्या बाहेर लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात अपघात कैद झाला. सध्या या विचित्र अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.